माझ्या सर्व स्टाफला, मॅनेजमेंटला आणि समोर बसलेल्या माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींना मानाचा जय शिवराय. मी Akshayraj Kailas Bhavar, computer department last year मधून आपल्या समोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी भाषण करण्यासाठी उभा आहे. खरं तर जगाच्या पाठीवरचे सर्वत्र ज्ञान संपन्न, कीर्ती संपन्न आणि विज्ञान जन्माला घालणारे राष्ट्रांत ज्ञानोबा आहे. शिव तुझे नाव ठेविले पवित्र छत्रपती सूत्र विश्वाचे की या शब्दात छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव करून छत्रपती शब्दांना जन्म देणारे ज्यांना तळ चालतो बोलतो विद्येचे विद्यापीठ म्हणजे राष्ट्रांत तुकोबा आहे. महाराष्ट्राच्या मातीत जन्माला प्रत्येक मावळा उठून उभा राहिला तर स्वराज्य उभा राहील, ही संकल्पना प्रत्येक तळघरापर्यंत रुजवणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. आज ज्या महापुरुषाचं नाव ऐकल्यावर आमच्या घराघरातल्या माऊलींना वाटतं की असं पोर, असं पोर, असं पोर माझ्या पोटी जन्माला यावं, असे जगातले सर्वोत्तम राजे म्हणजे छत्रपती शिवाजीराजे भोसले. आज ज्या महापुरुषाचं नाव ऐकल्यावर आमच्या तरुणाच्या नसा नसातलं रक्त सळसळ व्हायला लागतं, असे जगातले सर्वोत्तम धर्म राजे म्हणजे छत्रपती संभाजीराजे भोसले. आज ज्या महापुरुषाचं नाव ऐकल्यावर आजकाल असं म्हणतात की जिथं मस्तक टेकवावं तशा नमस्कारांच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्या, परंतु ज्यांचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, त्या मासाहेब जिजाऊ यांच्या विचारांना आणि कार्याला विनम्र अभिवादन करून मी Akshayraj Bhavar आपल्या विषयाकडे वळतोय. खरं तर आदिलशाही व निजामशाही जुलमी राजवट नष्ट करण्यासाठी व महाराष्ट्राच्या रयतेला अत्याचार मुक्त करण्यासाठी एक तेजस्वी सूर्य जन्माला आला, तो सोन्याचा दिवस उजाडला आणि 19 फेब्रुवारी 1630 साली जिजामाते पोटी एक पुत्र रत्न जन्माले, ते रत्न तो राजा म्हणजे माझा छत्रपती शिवाजी राजा भोसले. म्हणून म्हणावेस वाटते, कुणी काही म्हणू द्या मला राग येतोय, कुणी काही म्हणू द्या मला राग येतोय, पण ध्यानात ठेवा 19 फेब्रुवारीला महाराष्ट्राचा वाघ येतोय, पण ध्यानात ठेवा 19 फेब्रुवारीला महाराष्ट्राचा वाघ येतोय. खरं तर शिवाजी महाराजांचं बालपण अतिशय सुखा समाधानात गेलं. मासाहेब जिजाऊ शिवरायांना लहानपणी रामाच्या, कृष्णाच्या, अर्जुनाच्या गोष्टी सांगत. मग महाराजांना वाटायचं आपण यांच्यासारखं मोठं व्हावं, आपण यांच्यासारखं काहीतरी समाजाची मदत करावी, स्वराज्य निर्माण करावं. मग असे संपूर्ण गुण संपादित असणारे आपल्या शिवाजी महाराजांना तुकाराम महाराजांनी छत्रपती पदवी दिली. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज या शब्दाचा अर्थ काय, तर माझ्या मते छ म्हणजे 36 हत्तीचे बळ असणारे, तर म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, प म्हणजे परत न फिरणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वावील तेच, जी म्हणजे जिजाऊचं पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राजाचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचे राजेवाले छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून म्हणावेसे वाटते, तो वाघ असतो त्यापेक्षा भारी कोणी नसतो, तो वाघ असतो त्यापेक्षा भारी कोणी नसतो. जो या महाराष्ट्रात राहून मराठी जाणतो ना, त्याच्या मनात माझा शिवबाच असतो.
खरं तर महाराजाबद्दल बोलायचं म्हणलं तर मला बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु कार्यक्रम घेत असताना वेळेला खूप महत्व असतं, म्हणून इथं बाकी पण परफॉर्मन्स करणारे खूप मोठे आहेत, परंतु वेळेचे आणि काळाचे भान ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा प्रसंग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजलखान भेट प्रसंग मी या ठिकाणी सांगू इच्छितो. खरं तर मग सगळं ठरल्याप्रमाणे तारीख ठरली, वार ठरला, टाइम ठरला. बघता बघता अफजल खान प्रतापगडाच्या दिशेने चालला. गावाची गावं लुटत, मंदिरं पाडत, बघता बघता अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याशी आला. तो दिवस उजाडला आणि अफजल खान रणांगणात एका साईडला बसला. बघता बघता सूर्य डोक्यावरती आला. महाराज समोर येत आहेत. खानाने त्या दिवशी खुर्चीवर उभा राहिला. समोर पाहिलं, 5-5.5 फूट उंचीचे देखणे रुबाबदार शिवाजीराजे हस्ती कदम येत आहेत. खानाने शेजारच्या वकिलाला विचारलं, ए शिवाजी. वकिलाने मान डोलावली. तसा खान दोन पावले पुढे झाला. भाऊ पडावले, आ शिवाजीराजे. राजे आले, गळाभेटीसाठी खानाच्या मिठीत शिरले. खानाचे बाहू राजाच्या पाठीवर पडले. बघता बघता गळाभेट बदलली, मिठीची कूच बदलली. राजाचे हात वाढला, दाब वाढला, जोर वाढला, खानाची मिठी आवळली, दग्याची जाणीव झाली आणि तोच खानाची कटार राजाच्या मस्तकावर नांगर का मरत करत निसटली. दगा जाणवला, वाघनख्या काढल्या, गुबसल्या पोटात, धडा करत ओरडला, कोटाळा बाहेर पडला. आणि त्याच वेळी संभाजी कावजी धावला, सय्यद बंडा पुढं आला, जीवा मालाने त्याला उडवलं. कृष्णाजी भास्कर शिवाजीवरती वार करता झाला, वार राजाच्या मस्तकावर झाला. राजा उलटले कृष्णाजी भास्करला, संभाजी कावजीने खानाचं मस्तक छाटलं. प्रतापगडावरील तोफा कडाडल्या, फतेह झाली, खान पडला, भगवा फडकून. पण इथे एक विचार करायचा.